मुंबई, ठाणे व पुणे येथून तीन अपहरत मुलींचा शोध घेण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षास यश. याबाबत माहिती अशी की तीन अल्पवयीन मुलींना कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पळवून नेल्यावरून अनुक्रमे पोलीस स्टेशन गांधी चौक, औराद शहाजानी व एमआयडीसी येथे गुन्हे दाखल होते. गुन्ह्यामध्ये मागील तीन वर्षांपेक्षा जास्त कालावधीपासून पोलीस स्टेशनकडून पीडित मुलींचा शोध सुरू होता. पोलीस अधीक्षक अमोल तांबे नमूद गुन्ह्यांचा आढावा घेऊन अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडून दाखल असलेल्या तीनही गुन्ह्यांचा समांतर तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाकडून समांतर तपासात गोपनीय माहिती व तांत्रिक माहिती संकलित करून त्यांचे विश्लेषणाच्या आधारे तीनही गुन्ह्यातील पीडित मुली व आरोपी हे पुणे, मुंबई व ठाणे येथे असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून एएचटीयू टीम दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस ते अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी दरम्यान मुंबई, ठाणे व पुणे येथे जाऊन तीनही गुन्ह्यातील अपहरत पीडित मुलींचा व आरोपींचा शोध घेण्यात आहतू टीम यश आहतू टीमला यश मिळाले आहे. पोलीस स्टेशन गांधी चौक, लातूर येथे दाखल झालेल्या गुन्ह्यातील पीडित मुलगी भवानीनगर, भिवंडी, जिल्हा ठाणे येथे मिळून आली आहे. पोलीस स्टेशन औराद शहाजानी येथे दाखल असलेल्या गुन्ह्यातील पीडित मुलगी व आरोपीस रामनगर, कांदिवली पश्चिम, मुंबई येथे मिळून आले आहेत. तसेच पोलीस स्टेशन एमआयडीसी येथे दाखल असलेल्या गुन्ह्यातील पीडित मुलगी व आरोपीस फर्ग्युसन कॉलेज, पुणे समोरून येथे मिळून आले आहे. सदर अपहृत पीडित मुलींना व आरोपींना संबंधित पोलीस स्टेशन येथे हजर केले आहे. सदरची कारवाई भारतीय पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे व अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भालचंद्र तिडेके, पोलीस अंमलदार सदानंद योगी, प्रकाश जाधव, सुधामती यादव वंगे, लतागिरी, निहाल मनियार यांच्या पथकाने पार पाडली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.